प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Dada Bhuse हे फारसे प्रसिद्ध नसलेले नाव, मात्र शिवसेनेत फूट पडली आणि एकनाथ शिंदे काही आमदारांना घेऊन गुवाहाटीला रवाना झाले. त्यामध्ये dada bhuse यांचाही समावेश होता. नवीन सरकार स्थापन झालं आणि कृषी मंत्री असलेले dada bhuse यांना बंदरे व खनिकर्म मंत्री पदावर समाधान मानावे लागले. नंतर त्यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना सार्वजनिक बांधकाम मंत्री केले गेल्याची चर्चा आहे. मात्र बंडखोरी झाल्यापासून त्यांना नेहमी दुय्यम स्थान दिलं जातंय अशी चर्चा सर्वत्र होते. ज्यांच्याकडून पक्षातील आपले स्थान बळकट ठेवता आले नाही त्यांच्या हातून मतदारसंघही जाणार अशी टीकाही त्यांच्यावर केली जाते. पक्षातील त्यांचा कमी होणारा प्रभाव, जनतेचा रोष आणि ठाकरे सरकारची रणनीती यामुळे आगामी विधानसभा निवडणूक त्यांच्यासाठी अवघड ठरू शकते का? Dada bhuse येणाऱ्या काळात फक्त माजी आमदार म्हणून ओळखले जाणार का, असा प्रश्न निर्माण केला जात आहे. अशातच ज्यांनी शिवसेनेचा गट तोडला त्यांच्या विरुद्ध प्रबळ दावेदार उभा करून नव्याने शिवसेना निर्माण करण्याची भूमिका ठाकरे गटाने घेतली आहे आणि त्याच उद्देशाने dada bhuse यांच्या विरोधात तगडा उमेदवार म्हणून advay hire यांना पुढे केले जात आहे. तर खरोखरच हिरे हे dada bhuse यांच्यापेक्षा प्रभावी ठरतील का, पाहूया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव आणि आपण पाहताय Maharashtra Bhumi. Malegaon म्हणजे हिरे कुटुंबियांचे वर्चस्व असलेला मतदारसंघ. भाऊराव हिरे यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीत योगदान दिले. त्याच्यानंतर त्यांनी आपल्या यशाचा आणि विकासाचा आलेख कायम उंचावत ठेवला. नाशिक जिल्ह्याला महाराष्ट्राच्या राजकीय कॅनव्हासवर चमकवण्याचे काम डॉक्टर भाऊसाहेब हिरे यांच्यामुळे झाले. अनेक वर्षांपासून हिरे घराण्याकडे सत्तेची सूत्रे राहिली. मालेगावमधील लोकल सेल्फ गव्हर्नमेंटपासून तर राज्याच्या महसूल मंत्र्यांपर्यंत भाऊसाहेब हिरे यांनी नानाविध पदे भूषवली. नाशिक जिल्हा बँकेच्या स्थापनेसाठीही हिरे यांनीच हिरिरीने सहभाग घेतला. हिरे यांच्यानंतर व्यंकटराव हिरे 1967 ते 1972 मध्ये राज्यमंत्री राहिले. त्यानंतर बळीराम हिरे, पुष्पाताई हिरे, प्रशांत हिरे यांनी मतदारसंघाचे नेतृत्व केले. पण नंतरच्या काळात अगोदर अपक्ष आणि नंतर शिवसेनेच्या तिकिटावर dada bhuse यांनी आपले वर्चस्व कायम ठेवले. त्यानंतर हिरे कुटुंब भाजपाशी जोडले गेले. पण शिंदे गटामुळे शिवसेनेत फूट पडल्यानंतर advay hire यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. संयुक्त महाराष्ट्र चळवळीपासून भाऊराव हिरे आणि प्रबोधनकार ठाकरे यांचा विचार महाराष्ट्राने पाहिला आहे, अनुभवला आहे. त्यांच्या विचारांशी बांधिलकी म्हणून advay hire ठाकरे गटाशी जोडले गेल्याचे ते स्वतः सांगतात.
सोबतच भाजपने त्यांना दिलेली वागणूक हिरे यांच्या जिव्हारी लागली आणि महायुतीला धडा शिकवण्यासाठी ते तयारीला लागले आहेत. किंबहुना तशी सुरुवातही झाली आहे. मालेगाव बाजार समितीची निवडणूक काही महिन्यांपूर्वी झाली. त्यामध्ये advay hire यांनी 15 पैकी 14 जागेवर विजय मिळवत dada bhuse यांचा सुपडा साफ केला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना एक आत्मविश्वास मिळालाय. तसेच उद्धव ठाकरे यांची मालेगावात झालेली सभा कार्यकर्त्यांना ऍक्टिव्ह करणारी ठरली. सर्वसामान्यांच्या मनात dada bhuse यांच्याबद्दल नकारात्मक भाव निर्माण होतोय. अगदी सुरुवातीच्या काळात आक्रमक पद्धतीने दादाभाऊ भुसे यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले, मात्र ते स्वतः सत्तेत असताना शेतकऱ्यांप्रती असलेली त्यांची असंवेदनशीलता अनेकांना टोचणारी होती. कांदा महाग झाला म्हणून कांदे खाणे सोडून द्या, या अशा प्रकारची त्यांची वक्तव्य शेतकरी बांधवांना रुचणारी नव्हती. म्हणून विश्वासाने कित्येक वर्षांपासून निवडून दिलेले आमदाराला खरी जागा दाखवण्याची वेळ आली आहे, अशी भावना देखील स्थानिक पातळीवरील सर्वसामान्य जनतेच्या मनात निर्माण होत आहे. याचा फायदा निश्चितच हिरे बांधव घेतील. यामध्ये शिवसेनेचे फूट पडलेली मते, हिरे कुटुंबाचा अगोदरचा स्वतःचा असलेला मतदार आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांशी असलेले त्यांचे जुने संबंध यावेळी नक्कीच कामाला येतील. तसेच शिवसेनेचे पारंपरिक कट्टर कार्यकर्ते देखील सकारात्मक ऊर्जेने काम करत असल्याचे दिसून येत आहे. बंडू काका यांची भूमिका सुद्धा महत्त्वाची ठरू शकते. महाविकास आघाडीच्या वतीने जर हिरे यांनी निवडणूक लढवली तर dada bhuse यांचा पराभव निश्चित होऊ शकतो अशी चर्चा आहे. तसेच dada bhuse यांनी कांदा संबंधित केलेले आक्षेपार्ह वक्तव्य शेतकऱ्यांच्या मनाला ठेच पोहोचवणारे होते. त्याचा परिणाम नक्कीच त्यांना येणाऱ्या निवडणुकीत पाहायला मिळू शकतो. आपल्याला काय वाटतं हे नक्की सांगा.